जर तुम्हाला एखादा वर्कआउट करणाऱ्या व्यक्तीला जिमची सर्व्हिस विकायची असेल, एखाद्या नवीन होणाऱ्या नवरीला तुम्हाला दागिने विकायचे असतील किंवा तुम्हाला एखाद्या मार्केटिंग मॅनेजरला डिजिटल मार्केटिंग सर्व्हिसेस विकायचे असतील, तर काहीच फरक पडत नाही की तुम्ही कोणत्या प्रकारचे प्रोडक्ट्स विकत आहात, कारण आपण प्रत्येक प्रोडक्ट चार प्रकारे विकू शकतो. मार्केटमध्ये चार प्रकारच्या पर्सनॅलिटीचे ग्राहक असतात. काही ग्राहक असे असतात ते तुमचे प्रोडक्ट्स आणि सर्व्हिस तेव्हाच खरेदी करतात जेव्हा त्यांना खरंच त्याची गरज असते. तुमचे प्रोडक्ट त्यांची गरज पूर्ण करत असतील तर जे घेण्यासाठी ग्राहक कधीच कॉम्प्रोमाइज करणार नाही आणि जे त्यांना हवंच आहे तर ग्राहक तुमचे प्रोडक्ट्स नक्की खरेदी करणारच. दुसऱ्या प्रकारचे ग्राहक ते असतात ते स्वतःच्या कम्फर्टसाठी, आपली लाईफस्टाईल सोयीस्कर बनवण्यासाठी, कन्व्हिनियन्ससाठी प्रोडक्टची खरेदी करतात. जर तुमचे प्रोडक्ट ते फुलफिल करण्याची क्षमता असेल तर तुमचं प्रोडक्ट त्यांची लाईफस्टाईल कम्फर्टेबल बनवू शकत असेल तर ते ग्राहक तुमचे प्रोडक्ट्स खरेदी करणारच. तिसऱ्या प्रकारचे ग्राहक असतात जे प्रेस्टीज ड्रिव्हन कस्टमर असतात. त्यांना त्याची प्रतिष्ठा खूप महत्त्वाची असते. हे कस्टमर्स प्रोडक्ट्स तेव्हाच खरेदी करतात जेव्हा त्यांना वाटतं की तुमचे प्रोडक्ट्स आणि सर्व्हिसेस किंवा ब्रँड त्याची प्रतिष्ठा वाढवून देऊ शकतं. अशा ग्राहकांना तुम्हाला दाखवावं लागेल की तुमचे प्रोडक्ट हे प्रीमियम्स आहेत आणि हे प्रोडक्ट फक्त अशा सर्टन ग्राहकांसाठी बनवलेलं आहे ज्यांना त्यांची प्रतिष्ठा महत्त्वाची आहे. अशा वेळेस ते ग्राहक तुमचे प्रोडक्ट नक्कीच खरेदी करतील. आणि शेवटची कस्टमरची पर्सनॅलिटी म्हणजे एक्सप्लोरर. हे कस्टमर नेहमीच नवीन प्रोडक्टच्या शोधात असतात. त्यांना काहीतरी वेगळं हवं असतं जे त्यांनी आत्तापर्यंत कधी केलेलंच नसतं. जर तुमचं प्रोडक्ट त्यांना असं काहीतरी वेगळेपण देत असेल तर ते तुमच्याकडे स्वतःहून आकर्षित होतील आणि स्वतः तुम्हाला शोधत येतील. तर हे प्रोडक्ट सेलिंगची गुरुकिल्ली हीच आहे की तुमच्या प्रोडक्टची पोझिशन ओळखा आणि तुमचा टार्गेट ऑडियन्स ओळखा.